भाजपाचे प्रखर हिंदुत्ववादी नेते म्हणून ओळख असलेले आमदार महेश लांडगे यांची ओळख महाराष्ट्रभरात पोहोचली आहे. किंबहुना सर्वसमावेशक हिंदुत्व आणि पिंपरी चिंचवडमधील 2014पासून राबवलेले विविध विकास प्रकल्प याची सांगड घालत त्यांनी विकासाभिमुख हिंदुत्व अशी आपली पॉलिटिकल लाईन निश्चित केली आहे. यावर एक प्रकारे शिक्कामोर्तब झालंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. Bhosari विधानसभा मतदारसंघातून 2014मध्ये विधानसभा निवडणुकीत अपक्ष निवडून आलेले आमदार महेश लांडगे यांनी सुरुवातीला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपाचे सहयोगी सदस्यत्व स्वीकारलं. त्यानंतर 2017च्या महापालिका निवडणुकीपूर्वी त्यांनी अधिकृतपणे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. व्हिजन 2020ची घोषणा करत त्यांनी 2019ची विधानसभा आणि त्यानंतर 2024ची निवडणूक भाजपाकडून लढवली आणि जिंकलीसुद्धा. विधानसभा सभागृहामध्ये अफजल खानाचा पुरस्कार करणारे आमदार अबू आझमी यांच्या विरोधात आक्रमकपणे प्रखर हिंदुत्वाची भूमिका मांडणं, कुदळवाडी येथे झालेल्या भारतातील सर्वात मोठ्या अतिक्रमण विरोधी कारवाईचं जाहीरपणे समर्थन करणं, किंबहुना राष्ट्रसुरक्षेच्या मुद्द्यावर कारवाईची जबाबदारी स्वीकारणं यामुळं ते प्रचंड चर्चेत आले. त्याचबरोबर लव जिहाद, लँड जिहाद, धर्मांतर, गोसेवा, गोसंवर्धन यासारख्या मुद्द्यांवर सक्रियपणे काम करणारे आमदार लांडगे कायमच चर्चेत असतात. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं जगातील सर्वात उंच शिल्प स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण आपल्या शहरात उभारण्यात आलंय. त्याचे संकल्पक म्हणून आमदार महेश लांडगे यांच्याकडेच पाहिलं जातं. या स्मारकामुळं आमदार लांडगे यांची ओळख महाराष्ट्रासह भारतभरात पोहोचली, कारण शिवशंभू विचारांच्या युवकांनी हिंदू भूषणचं सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत केलं. दरम्यान नुकताच भोसरी येथील ऐतिहासिक गावजत्रा मैदानावर आमदार महेश लांडगे यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. गेला महिनाभर त्यांच्या वाढदिवसानिमित्त 100हून अधिक विविध कार्यक्रम, उपक्रम संपन्न झाले. त्यांच्या समर्थकांनी सोशल मीडिया, फलक आणि होर्डिंगद्वारे त्याचे जोरदार ब्रँडिंग केले. त्याची चर्चा केवळ शहरातच नव्हे तर जिल्ह्यातही जोरदार झाली. आमदार लांडगे यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याला सर्वपक्षीय नेत्यांनी उपस्थिती दर्शवल्यानं त्यांचं राजकीय वलय अधोरेखित झालं. आमदार लांडगे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात राज्यस्तरीय, स्थानिक अशा अनेक मातब्बर व्यक्तींनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार छत्रपती उदयनराजे भोसले तसंच कॅबिनेट मंत्री, विधान परिषदेचे सदस्य आणि सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तींनी शुभेच्छा संदेशही पाठवले.
यावेळी आमदार लांडगे यांनी आपल्या वाढदिवसाचे सर्वच कार्यक्रम सफाई कामगार आणि घर कामगार माता भगिनींना समर्पित केले. तसेच उपस्थितांना शहराच्या विकासासाठी सकारात्मक ऊर्जेनं काम करण्याचा संदेशही त्यांनी दिला. विशेष म्हणजे यावेळी शहरातील सर्वपक्षीय नेत्यांनी लांडगे यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या पिंपरी चिंचवड शहरासह पश्चिम महाराष्ट्रातही त्यांच्या बॅनर्स, होर्डिंग्ज आणि वृत्तपत्र जाहिरातींचा धुराळा पाहायला मिळाला. शहरातील सर्व नामांकित वृत्तपत्र, न्यूज पोर्टल्स, यूट्यूब चॅनल्स यामध्ये महेश लांडगे यांच्या वाढदिवसाबद्दल वेगवेगळ्या जाहिराती आणि आर्टिकल्स प्रसिद्ध झाली. तसेच जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख शहरांसह सर्व तालुक्यांमध्ये आमदार महेश लांडगे समर्थकांनी लावलेले बॅनर्स आणि होर्डिंग्ज लक्षवेधी ठरले. संभाजी महाराजांचं जगातील सर्वात उंच शिल्प स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण, इंद्रायणी थडी महोत्सव, हिंदूभूषण क्रीडा महोत्सव, पर्यावरण, नदी संवर्धन, नमामी इंद्रायणी, रिव्हर सायक्लोथॉन, शास्तीकर माफी, वेस्ट टू एनर्जी, मेट्रो विस्तार, महामार्ग रुंदीकरण, महापालिका भवन, पोलीस आयुक्तालय, न्यायालय संकुल इमारत, आंध्राभामा पाणीपुरवठा, रस्त्यांचा विकास, प्राधिकरण प्रॉपर्टी फ्री होल्डचा घेतलेला निर्णय, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, संविधान भवन, आंतरराष्ट्रीय दर्जाची लायब्ररी, आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल, राष्ट्रीय सुरक्षा व हिंदुत्व जागरूकता, लव जिहाद, लँड जिहाद, धर्मांतर विरोधी पुढाकार, देव, देश, धर्म व संस्कृती संवर्धन असे विविध मुद्दे आणि विकास प्रकल्प आमदार महेश लांडगे यांनी आपल्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून अचूकपणे हायलाईट केलेत. प्रत्येक प्रकल्प जलस्रोत, आरोग्य, शिक्षण, क्रीडा, संस्कृती आणि इन्फ्रास्ट्रक्चर शहराच्या आणि महाराष्ट्राचा गौरव वाढवेल अशी साद घालत विकासाभिमुख हिंदुत्व म्हणजेच प्रगतीसह हिंदुत्वाची जाणीव अशी सर्वसमावेशक वाटचाल आमदार लांडगे आणि त्यांच्या समर्थकांनी या निमित्तानं अधोरेखित केली आहे असंच म्हणावं लागेल. आमदार महेश लांडगे यांच्या एकूण राजकीय सामाजिक वाटचालीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या आणि अशा विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Mahaenews To The Point. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.